दिव्यांग मतदान केंद्र भी आहे.
मतदारसंघामध्ये यावेळेस माननीय जिल्हाधिकारी महोदय अरुणजी डोंगरे साहेब यांच्या संकल्पनेतून एक विशेष दिव्यांग बूथ या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि त्यामध्ये सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांनी स्वइच्छेने या मतदानाच्या त्योहारामध्ये भाग घेतला आणि तो त्योहार कसा चांगला होईल या क मध्ये भाग घेऊन हे कामकाज करत आहेत. आत्तापर्यंत या केंद्रावरचं कामकाज एकदम सुरळीत झालेलं आहे. एकूण या मतदान केंद्रावर पाचशे अडतीस मतदान आहे. आत्तापर्यंत जवळपास दोनशे मतदान झालेलं आहे.
कर्मचारी आपण किती?
आणि या ठिकाणी एकूण कर्मचारी काम करणारे केंद्राध्यक्ष, केंद्र मतदान अधिकारी एक, मतदान अधिकारी दोन आणि मत मतदान अधिकारी तीन आणि एक शिपाई असा या केंद्राचा सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांचं हे बूथ स्थापित झालेलं आहे.
एक मिनिट.